shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या आणि शिवाय गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. त्याचबरोबर पितरांसाठी या एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. कापुरासोबतचे दोन उपाय मी शेअर करणार आहे. एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, कारण आज गुरुपुष्यामृत योग आहे, आणि दुसरा उपाय जो आहे तो शिव महापुराणातील आहे, जो पितरांच्या शांतीसाठी दर अमावस्येला केला जातो. दर अमावस्येला शक्य नसेल तर ही मोठी अमावस्या असल्याने या अमावस्येला आपण करावा. तर ही सगळी माहिती जी आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्यक्ष कृतीतून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात आधी तुम्हाला दीप अमावस्येच्या तसंच येणाऱ्या श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुमचं देखील दीपपूजन हे झालेलं असेल किंवा तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर पहा, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती घालवण्यासाठी आपण काही विशिष्ट तिथींना उपाय करत असतो आणि ही जी अमावस्या आहे या अमावस्येला गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या अमावस्येचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपण करत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर खूप कष्ट करून मेहनतीने कमवून आणलेला पैसा हा घरामध्ये फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने खर्च होतो. आजारपण मागे लागलेली असतात, घरामध्ये नकारात्मकता असते, सतत घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. मुलं लहान असतील तर ते सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल तर जी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ना ती दूर करण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या उपायांमुळे त्याचे आपल्याला अनेक पटीने लाभ होतात. कारण या विशिष्ट तिथींवरती ते ते दैवी तत्व सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तसंच हा गुरुपुष्यामृत योग देखील आहे. या शुभ संयोगाचा लाभ घेण्यासाठी, पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही दोन भांडे घ्यायचे आहेत. मग तुम्ही दोन स्टीलच्या वाट्या घेतल्या तरीही चालेल, हरकत नाही. आता मी हे दोन मातीचे भांडे घेतलेले आहेत. एक उपाय जो आहे तो मी पितरांच्या शांतीसाठी म्हणजेच जो शिव महापुराणातील उपाय आहे तो मी शेअर करणार आहे आणि एक जो आहे तो अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय आज गुरुपुष्यामृत योग असल्याने तो शेअर करणार आहे. हे दोन्हीही उपाय अगदी साधे सोपे आहेत. दोन्ही पण उपाय तुम्ही आज संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री बारा पर्यंत कधीही करू शकता.
तर या उपायासाठी आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या किंवा साध्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता या वडीसोबत आपल्याला अजून काही लक्ष्मीकारक अशा वस्तू लागणार आहेत. तर सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे दोन फूल असलेल्या अखंड लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि यासोबतच तीन वेलदोडे आपल्याला लागणार आहेत. आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला कापूरदानीमध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला shreeswamisamarth shreeswamisamarth हा मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करू शकता. आज गुरुपुष्यामृत योगावरती गुरूंच्या सेवेसोबतच आपण लक्ष्मीनारायणाची देखील सेवा करत असतो, त्यामुळे कोणतंही नामस्मरण तुम्ही करू शकता. हे मातीचं भांडं देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी ही नकारात्मकता आहे ना ती दूर होईल. कारण कापूर जो आहे तो सगळी नकारात्मकता खेचून घेतो, सकारात्मकतेला घरामध्ये आकर्षित करतो. त्यामुळे हे मातीचं भांडं देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या घरामध्ये सगळीकडे हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. हे मातीचं भांडं सगळीकडे फिरवत असताना घराची दारं, खिडक्या ज्या आहेत त्या उघड्या ठेवाव्यात. दार उघडं ठेवणं शक्य नसेल तर किमान खिडकी तरी उघडी ठेवावी, कारण जी नकारात्मकता आहे ती इथूनच तुमच्या घराच्या बाहेर पडेल. असा हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय जो आपल्याला पितरांच्या शांतीसाठी करायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पण श्राद्धविधी केले जातात. प्रत्येक अमावस्येला करणं शक्य नाही, पण ही अमावस्या अतिशय प्रभावी शुभ मानली जाते, कारण आज दीप अमावस्या देखील आहे, त्यामुळे हा उपाय करायचा आहे. तर मातीच्या भांड्यामध्ये मी थोडेसे अखंड तांदूळ घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन कापराच्या वड्या मी प्रज्वलित केलेल्या आहेत. आता हा उपाय शिव महापुराणातील प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलेल्या उपायामधला आहे, जो अमावस्येला तुम्ही करू शकता. आता भीमसेनी कापूर प्रज्वलित केल्यानंतर हे मातीचं भांडं आपल्याला घराच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर ठेवल्यानंतर उंबरठ्याच्या आतमध्ये एखादं आसन टाकून आपल्याला बसायचं. हे देवपूजेसाठीचं आसन नसावं, वेगळं आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे आणि पितरांचं स्मरण तुम्हाला करायचंय, म्हणजे ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर या मातीच्या भांड्यामध्ये जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हे नामस्मरण करत राहायचं आहे. ज्यावेळेस कापूर जळून शांत होईल त्यावेळेस हे तांदूळ आणि कापूर दोन्हीही तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन फेकायचे आहेत. घरामध्ये हे मातीचं भांडं तसंच घेऊन यायचं नाही, कारण पितरांच्या शांतीसाठी आपण हा उपाय केलेला आहे. अत्यंत प्रभावी शिवमहापुराणातील हा उपाय आहे, तो तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर आज पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे सांगितल्याप्रमाणे, तर त्यासाठी हा दिवा जो आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही लावू शकता. त्यासाठी थोडीशी कणिक घ्यायची. या कणकेमध्ये बघा, आपण सकाळी दीपपूजनासाठी किंवा तुम्ही संध्याकाळी पूजा करणार असाल तर त्यासाठी आपण गोड दिवे म्हणजे गूळ घालून तयार केलेले दिवे लावतो. पण पितरांसाठी जो दिवा तयार केला जातो ना तो गव्हाच्या पिठाचा किंवा ज्वारीच्या पिठाचा तयार करतात.
तर पितरांसाठीचा दिवा चौमुखी देखील तयार केला जातो किंवा तुम्ही एकमुखी देखील तयार करू शकता. दिवा तयार केल्यानंतर दिव्याला एका प्लेटमध्ये आसन द्यायचं, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून तो दिवा ठेवायचा, त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं, दोन वातींची एक वात करून लावायची, दिवा प्रज्वलित करायचा आणि दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा. मग दक्षिण दिशा तुमच्या घरामध्ये बाल्कनीत असेल, तुमच्या एखाद्या रूममध्ये असेल तर तिथे तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा जो आहे तो लावायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचे, तुमच्या हातून झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल पितरांकडे क्षमा याचना करायची आहे. हा उपाय केल्याने पितरांची जी वाट आहे ती आपण प्रकाशमय करतो. तर हा उपाय तुम्हाला करायचाच आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अकरा दिव्यांचा उपाय शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आणि हे अकरा दिवे देखील तुम्हाला संध्याकाळी घरामध्ये लावायचे आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.